नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, CTET paper एक मधील दुसरी भाषा पहा हिंदीची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहणार आहोत. तर पहा, भाषा दुसरी हिंदी जर तुम्ही घेतलेली असेल पेपर एक मध्ये आणि एकशे एकवीस ते एकशे पन्नास क्रमांकाचे प्रश्न, या प्रश्नांची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहणार आहोत. याआधी आपण पहा पेपर एक मधील पहिली भाषा मराठीची जी संभाव्य उत्तरे आहेत ती पहा पाहिलेली आहे, त्याचा व्हिडिओ पहा अपलोड केला आहे. जर तुम्ही ती उत्तरे पाहिली नसेल तर पहा ती उत्तरे पाहून घ्या. आपण जी उत्तरे पहा सांगत आहोत ती शंभर टक्के अचूक देण्याचा मी पहा प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा पहा काही प्रश्नांची उत्तरे पहा चुकू शकतात. त्यासाठी ज्यावेळेस पहा सीटेटची आन्सर की येईल तर त्यावेळेस तुम्ही परत एकदा तुमची उत्तरे पहा तपासू शकता. जो उतारा पहा विचारण्यात आला होता तो उतारा एकदम पहा सोपा होता. इस बार मौसम विज्ञान ने घोषणा की हुई है कि अल नीनो प्रभाव के कारण मान्सून कमजोर रह सकता है. एकदम सोपा प्र, जो उतारा आहे तो आलेला होता. दोन उतारे आले होते आणि ज्याच्यावरती पहा पंधरा प्रश्न विचारण्यात आले होते, एकदम सोपे प्रश्न होते. तर बघा, फक्त उत्तर या ठिकाणी पाहतील की गद्यांश के अनुसार दो हज़ार पन्नास तक पानी का सबसे बड़ा संकट आने वाला है. तो भारत में ऑप्शन क्रमांक चार अल नीनो का प्रभाव पड़ता है मानसून पर. ऑप्शन क्रमांक एक भारत की नदियों में जल कम होता जा रहा है, इसका कारण है ग्लेशियरों का तेजी से पिघलना, हे याचं उत्तर आहे बरोबर. गंगा के किनारे बसे लोगों की आबादी लगभग किती आहे? तर पाच चाळीस करोड आहे. नदियों का पानी धीरे धीरे कम होता जाएगा, वाक्य में रेखांकित पद काय आहे? धीरे धीरे काय आहे? तर पहा क्रियाविशेषण आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, इस ग्लेशियर का पौने दो किलोमीटर हिस्सा पिघलकर गायब हो चुका है, वाक्य में रेखांकित पद काय आहे? पहा पौने दो किलोमीटर या ठिकाणी पहा म्हटलेलं आहे, तर हे पहा परिमाणवाचक विशेषण आहे. त्यानंतर पहा पर्यावरण में उपसर्ग और मूल शब्द है, पर्यावरणामध्ये उपसर्ग आणि मूल शब्द काय आहे? तर पहा परी आवरण हे आहे ऑप्शन क्रमांक एक, परी अधिक आवरण. प्रश्न पुढचा आहे पहा, गद्यांश में किस संकट की बात की गई है? गद्यांशामध्ये उतार्यामध्ये पहा जल संकट, पाणी संकटाविषयी पहा सांगण्यात आलेला आहे. पुढे उतारा आला तर पहा इस संसार में सब कुछ अस्थायी है, एकदम सोपा उतारा होता ज्याच्यावरती एकशे एकोणतीस ते एकशे पस्तीस क्रमांकाचे सात प्रश्न विचारलेले होते. पहिला प्रश्न होता पहा स्वतंत्र का विलोम विरोधार्थी शब्द पहा परतंत्र आहे. पाप और पुण्य दोनों काय आहे? तर पहा अस्थायी आहेत, अस्थायी असतात. समूह से भिन्न शब्द, तर वेगळा शब्द कोणता होता? पहा फल, फल हा या ठिकाणी वेगळा शब्द आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा होता पाप और पुण्य दोनों की तुलना क्रमशः और डॅश डॅश की जंजीर से की गई है. तर या ठिकाणी क्रमशः याच्यामध्ये पापाची तुलना आहे ती या ठिकाणी पहा लोहे आणि पुण्याची तुलना पहा सुवर्ण म्हणजे सोन्याबरोबर केलेली आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर आहे. प्रश्न पुढचा, इस संसार में कुछ भी स्थायी नहीं है, ऑप्शन क्रमांक एक स्थायी हे येणार आहे. प्रश्न पुढचा, गद्यांश के अनुसार पाप और पुण्य, पाप और पुण्य काय आहे? तर पहा दोनों में बंधन है, तर हे याचं उत्तर अगदी पहा बरोबर आलेलं आहे. प्रश्न पुढचा, पुण्य में उसके फल को, पुण्यामध्ये जे त्याचं फळ आहे त्याला काय केलं पाहिजे? तर हम स्वीकार नहीं भी कर सकते, म्हणजे आपण त्याला नाही स्वीकारलं तरी पण चालणार, त्यासाठी कुठलंही बंधन नाही. ऑप्शन क्रमांक तीन, हम स्वीकार नहीं भी कर सकते. त्यानंतर पहा पेडागॉजी पहा प्रश्न विचारण्यात आले होते, जे पहा एकदम सोपे प्रश्न होते की कोई भी व्यक्ती किसके द्वारा सर्वाधिक उपयुक्त तरीके से द्वितीय भाषा सीख सकता, जी दुसरी भाषा आहे ती कोणत्या पद्धतीने चांगली शिकू शकतो, तर ती पद्धत होती ऑप्शन क्रमांक चार मध्ये अपने समाज में सहज सहजात वाचको मूल भाषा बोलने वालों के सतत संपर्क के माध्यम से. ऑप्शन क्रमांक चार हे एकदम करेक्ट उत्तर येईल. प्रश्न पुढचा होता, यदि बच्चे अपने परिवेश में दो भाषाओं का बोलना सुनते हैं, दो भाषाओं को सुनने के ये अवसर, तर दोन भाषा या ठिकाणी ऐकण्याची जर संधी मिळाली तर काय होईल, फायदा होणार आहे पहा, बच्चों को लाभ पोहोचाते हैं, मुलांना त्याचा फायदा होणार आहे. प्रश्न पुढचा होता, विद्यार्थी अध्यापक द्वारा दिए गए आदर्श वाक्यों को दोहराकर भाषा के प्रतिमान पैटर्न सीखते हैं, वे वाक्यों को कंठस्थ कर लेते हैं और सही तरीके से ड्रिल करने पर अपने अध्यापक द्वारा सकारात्मक पुनर्बलन प्राप्त करते. अध्यापक द्वारा क्या किया जा रहा है, तर या ठिकाणी संरचनात्मक उपागम आहे, ऑप्शन क्रमांक दोन संरचनात्मक उपागम पद्धती. प्रश्न पुढचा होता, इस प्रकार के पठन के कुछ अधिगम उद्देश्य और कार्य है. शिक्षार्थियों से अपेक्षा रहती है कि वे विषय वस्तु को विस्तार से ध्यानपूर्वक और सावधानपूर्वक पढ़े रहे. तर या ठिकाणी सावधानपूर्वक आणि विस्तार लक्षपूर्वक वाचन हे गहन पठण आहे पहा, इंटेन्सिव्ह रीडिंग हे याचं उत्तर आहे. नंतर पहा प्रश्न पुढचा होता, पाठ के आरंभ में एक अध्यापक ने अपनी कक्षा के विद्यार्थियों को समूह में बांटा और कहा कि अभी हाल ही में हाल ही में पढ़े गए समाचार पत्र के रुचिकर आलेख के बारे में बा, बात करें. बोलने वाचन की यह गतिविधी किस लिए है. त्या ठिकाणी जर समाचार पत्र आपण वाचला आणि आवडलेल्या जे गोष्टी आहेत त्याच्यावरती आपल्याला बोलायला सांगितलेलं आहे, विद्यार्थ्यांना बोलायला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी मौखिक प्रवाह अभ्यास पा केला जात आहे, ऑप्शन क्रमांक एक प्रवाह अभ्यास. प्रश्न पुढचा प्रश्न पुढचा आहे पहा, बच्चों का संज्ञानात्मक विकास और भाषा, याचं उत्तर पहा उस संस्कृति और समुदाय से घनिष्ठ रूप से संबंधित है जिसमें बच्चे रहते. पहा संस्कृती आणि समुदाय से घनिष्ठ रूप से संबंधित, ऑप्शन क्रमांक दोन आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, प्राथमिक स्तर पर भाषा कौशल का आकलन करने के लिए भाषा अध्यापक को मुख्यतः किस पर ध्यान केंद्रित करना चाहिए, कशावरती लक्षात ठेवलं पाहिजे, तर आपण समज के साथ पठण म्हणजे आकलन सहित पहा वाचन, ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न पुढचा, समग्र भाषा उपागम क्या है, समग्र भाषा उपागम काय पहा अर्थ आधारित असतो, अर्थासहित असतो, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा आहे, एक अध्यापक ने कक्षा पास के विद्यार्थियों को शीघ्रता से एक कहानी पढ़ने और उसके बाद चार चित्रों को क्रम में लगाने के लिए कहा, इस गतिविधि का क्या उद्देश्य है. या ठिकाणी एक जी गोष्ट आहे ती पटकन वाचायला लावली जलद गतीने आणि नंतर पहा चित्रांचा क्रम लावायला सांगितलेला आहे. तर या ठिकाणी हे सारांशीकरण अभ्यास करवाना, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न पुढचा येईल पहा, भाषा अधिगम एक गहन प्रक्रिया है जो जन्म के समय से शुरू होती है और जीवन पर्यंत चलती है, क्या आप इस कथन से सहमत या असहमत है? तर या ठिकाणी आपण पूर्णपणे सहमत आहोत, मैं इस कथन से सहमत हूँ, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा आहे पहा, बुनियादी चरण में आकलन के उपकरण और प्रक्रियाओं की अभिकल्पना इस तरह होनी चाहिए. त्या ठिकाणी जे प्राथमिक स्तरावर जे आकलनाचे उपकरण आहे, जी प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे असायला पाहिजे, तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, जो बच्चों के अधिगम अनुभव का सहज विस्तार बन सके. ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर आहे. प्रश्न पुढचा, शिक्षार्थी व्याकरण के नियम और शब्द संपदा को कंठस्थ कर रहे हैं, अधिकांश कार्य मातृभाषा में हो रहा है, भाषा अध्यापक द्वारा अपनी कक्षा में किस विधि का प्रयोग कर रहा है. मातृभाषेमध्ये जर शिकवलं जात असेल, जर या ठिकाणी शब्दसंपदा पाठ केली जात असेल त्या ठिकाणी व्याकरण अनुवाद पद्धती असते, ग्रामर ट्रान्सलेशन मेथड. प्रश्न पुढचा आहे, कक्षा में छोटे बच्चों के लिए मुद्रित पुस्तकों के साथ श्राव्य पुस्तकें छोटे बच्चों की स्पर्शग्राही योग्यताओं का इस्तेमाल करने वाली पुस्तकें होनी चाहिए, क्योंकि जर या ठिकाणी आपली मुद्रित पुस्तके आहेत त्याचबरोबर या ठिकाणी जर ऑडिओ जे बुक्स असतात ती असतील आणि विद्यार्थ्यांपास स्पर्शग्राही योग्यता असणार जे काही साहित्य असेल तर या ठिकाणी ती पुस्तके जर समावेश असेल तर त्याच्यामुळे काय होणार आहे, तर कक्षा में विविधता आती है और बच्चों को विविधता बहुत पसंद है, हे याचं पहा उत्तर येणार आहे. पहा कक्षा में विविधता आती है और बच्चों को विविधता बहुत पसंद है याचं उत्तर येईल. परंतु या ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक एक सुद्धा याचं उत्तर पहा असू शकतं की विविधता वाले शिक्षार्थियों तक पुस्तके अधिक सुलभ बनाती है. कारण या ठिकाणी पहा स्पर्शग्राही म्हणजे समजा जे अंध विद्यार्थी आहेत त्यांना पहा ब्रेल लिपी साठी जी काही पुस्तके आहेत त्यांचाही समावेश याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये विविधतावाले जर बच्चे समजा याचा अर्थ घेतला तर या ठिकाणी विविधतावाले म्हणजे जे काही वेगवेगळे पाही विद्यार्थी असतील, म्हणजे सामान्य विद्यार्थी असतील किंवा समजा अंध असतील, अपंग असतील, अशा प्रकारे पाही वेगवेगळे विद्यार्थी असतील तर त्यांना या ठिकाणी अधिक सुलभ पुस्तके होतात. अशा प्रकारे याचा अर्थ जर घेतला तर ऑप्शन क्रमांक एक येऊ शकतो. पण बघूया आपण दोन उत्तरामध्ये एक आणि तीन ही जे उत्तरे आहेत त्यामध्ये कुठलं एक बरोबर आपल्याला देत आहेत ते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पुढचा आहे पहा, पठण सीखने में सबसे बडी चुनौती प्रेरणा. वाचन शिकण्यामध्ये जे प्रेरणा आहे तर ते एक चॅलेंज असतं आणि अच्छा बाल साहित्य या ठिकाणी मिळालं पाहिजे, चांगलं बाल साहित्य मिळालं पाहिजे. तर इस चुनौती को दूर करने के लिए, तर ही जे चॅलेंज आहे ते पहा दूर करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यामध्ये सर्वात योग्य ऑप्शन क्रमांक एक उत्तर की बाल साहित्य की सरलता से उपलब्धता जिससे पठन के लिए प्रोत्साहन और रुचि पैदा हो. म्हणजे या ठिकाणी जे बाल साहित्य आहे ते उपलब्ध करून दिलं पाहिजे, त्याच्यामुळे प्रोत्साहन तर मिळेलच, तसेच रुची सुद्धा निर्माण होणार आहे. प्रश्न शेवटचा होता, एक अच्छी वाचन बोलना गतिविधी वह है जिस जिसमें या ठिकाणी एक संभाषण, चांगलं संभाषण काय असायला पाहिजे, तर शिक्षार्थी अधिक बातचीत करते है. ऑप्शन क्रमांक एक शिक्षार्थी अधिक बातचीत करते, तर हे येणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे तीस प्रश्नांची उत्तरे पहा सर्वात अचूक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा काही प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी इकडे तिकडे असू शकतात, जे आपल्याला आन्सर कीच्या माध्यमातून दुरुस्त करता येतील. तर पहा अशा पद्धतीने आपण पेपर एक मधील दुसरी भाषा पहा हिंदी, दुसरी भाषा पहा हिंदी असणारी प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. पहा पहिली भाषा मराठीची उत्तरे आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. तर पहा व्हिडिओ जसे शेअर करा, जसे पहा लाईक करा. पहा अशाच प्रकारचे पुढील भाषांचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.